नमस्कार, मी गौरी सारंग हेल्थ टॉक या आरोग्यविषयक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा आपला चर्चेचा विषय असणार आहे संधिवात एक दुर्लक्षित आजार आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर राहूल पाटील. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
तर डॉक्टर राहुल वसंतराव पाटील यांनी एम बी बी एस आणि एम डी मेडिसिन हे शिक्षण भारती विद्यापीठ Sangli येथे पूर्ण केलं आहे. मेडिसिन नंतर प्रॅक्टिस करताना त्यांच्या लक्षात आलं की संधिवाताच्या रुग्णांना योग्य उपचार मिळण्यात अडचणी येत आहेत. केवळ संधिवात तज्ज्ञ उपलब्ध नसल्यामुळे पेशंटची ओढाताण होते आणि याच प्रेरणेतून त्यांनी कोणताही डॉक्टरी वारसा नसताना संधिवात तज्ज्ञ होण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर अरविंद चोप्रा या जागतिक ख्यातीच्या संधिवात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात पदव्युत्तर शिक्षण त्यांनी पुण्यात केलं आणि मुंबई आणि न्यूझीलंड या ठिकाणी संधिवात उपचाराचा अनुभव घेतलाय. आज डॉक्टर राहुल पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातील अग्रणी संधिवात तज्ज्ञ असून गेल्या आठ वर्षांपासून अर्थरायटिस आणि रुमॅटॉलॉजी सेंटर Kolhapur येथे पूर्णवेळ काम करत असून संधिवाताच्या रुग्णांना उपचारातून नवसंजीवनी देण्याचं ते कार्य करत आहेत. चला तर मग आपण वेळ न घालवता थेट प्रश्नांना सुरुवात करूयात. तर डॉक्टर, सगळ्यात आधी माझा महत्त्वाचा असा प्रश्न, संधिवात तज्ज्ञ म्हणजे काय असतात, म्हणजे कोण असतात आणि तुम्ही नेमक्या कोणत्या आजारांवर उपचार करता?
तर जनरल मेडिसिननंतर एक सुपर स्पेशालिटी ब्रांच म्हणजेच संधिवात तज्ज्ञ.
हं.
जसं की आपल्याला माहिती आहे कार्डिओलॉजी आहे, नेफ्रॉलॉजी आहे, न्यूरोलॉजी आहे. तर हे जसे सुपर स्पेशालिटी ब्रांचेस आहेत तसेच संधिवात तज्ज्ञ म्हणजेच रुमॅटॉलॉजी ही एक सुपर स्पेशालिटी ब्रांच आहे. आणि ही जी ब्रांच आहे ही ऑटो इम्युन कंडिशन्सवरती जे काही आजार आहेत त्याचं निदान आणि त्याचा उपचार करत असते.
हं.
तर ऑटो इम्युन आजार म्हणजेच आपल्या रोगप्रतिकारशक्तीचे आजार. आपली रोगप्रतिकारशक्ती आपल्याच पेशींच्या विरोधात काम करते आणि त्यामुळे जे काही आजार किंवा त्यामुळे जो काही त्रास होतो त्याला आपण ऑटो इम्युन कंडिशन्स म्हणजेच संधिवाताचे आजार असं म्हणतो.
हं.
तर त्याच्यामध्ये बरेचसेच आज आपल्याकडं शंभर ते दीडशे प्रकारचे संधिवाताचे आजार आहेत जे आपल्याला माहिती आहेत, ज्याचं निदान आणि उपचार आपण करतो.
बरं. हं. हं.
त्यामध्ये जे कॉमनली आपल्याला बघायला मिळतात त्याच्यामध्ये संधिवात म्हणजेच आपण Rheumatoid आर्थरायटिस असं म्हणतो, लुपस नावाचा एक आजार आहे ज्याला एस एल ई देखील म्हणतात, ऑस्टिओ आर्थरायटिस आहे, अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस म्हणजेच आपण त्याला पाठीचा किंवा कमरेचा वात असं म्हणतो, वॅस्क्युलायटिस म्हणून एक आजार असतो ज्यामध्ये आपल्याला रक्तवा रक्तवाहिन्या ज्या असतात त्याच्यामध्ये सूज असते, त्या प्रकारचे जे काही आजार आहेत त्याला वॅस्क्युलायटिस म्हणतात.
हं. बरं.
मायोसायटिस नावाचा एक आजार आहे ज्यामध्ये मसल रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतात ते त्या पेशंट्समध्ये राहू शकतात.
हं, हं. हं, हं.
तुमच्याकडे अनेक रुग्ण येतात संधिवातासंदर्भातले, त्या रुग्णांमध्ये तुम्ही सामान्यपणे कोणते आजार पाहता संधिवाताचे?
आता महाराष्ट्रामध्ये आपण ज्या भागात मी काम करतो, Kolhapur म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, तर ह्या साईडला आपल्याला संधिवात म्हणजेच रुमॅटॉइड आर्थरायटिस या आजाराचे पेशंट जास्त प्रामुख्याने मिळतात.
बरं. हं. हं.
त्याचबरोबर ऑस्टिओ आर्थरायटिस, कारण हा जो काही पश्चिम महाराष्ट्र भाग आहे शेतीप्रधान भाग आहे, तर बऱ्याचशाच पेशंट्समध्ये शेतीमुळं किंवा एक ऑक्युपेशनल हजार्ड म्हणू शकतो आपण, उतार वयामध्ये हाडांमध्ये झीज होणं, सांध्यांमध्ये झीज होणं, तर ह्या प्रकारचा जो काही त्रास आहे तो होऊ शकतो.
हं.
तर रुमॅटॉइड आर्थरायटिस आणि ऑस्टिओ आर्थरायटिस हे सर्वात प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतात.
बरं. डॉक्टर, मला तुम्हाला विचारायचं आहे की या संदर्भातल्या, या क्षेत्रातल्या ज्या नवीन घडामोडी आहेत त्या संदर्भात तुम्ही नेमकं कसं अपडेट राहता?
तर संधिवात ही ॲक्च्युली एक एमर्जिंग ब्रांच आहे रुमॅटॉलॉजी, आणि या आजारांशी आपल्याला जेव्हा अपडेट राहायचं असतं तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे आम्ही कॉन्फरन्सेसचं एक आम्हाला महत्त्वाचा एक पार्ट मिळतो, ज्यामध्ये आम्ही कॉन्फरन्सेस अटेंड करून नवीन नवीन ज्या काही त्याच्यामध्ये झालेले अपडेट्स असतील, मग प्रत्येक आजाराच्या ज्या काही प्रोटोकॉल्स असतील ते बर बऱ्याचदा बदललेले असतात, नवीन आजारांची थोडीशी माहिती त्याच्यामध्ये वाढलेली असते.
हं. बरं. हं, हं.
तर कॉन्फरन्सेस अटेंड करणं. दुसरी गोष्ट, जे काही जर्नल्स आपल्याला आज अवेलेबल राहतात, मग त्याच्यामध्ये इंडियन जर्नल ऑफ रुमॅटॉलॉजी आहे, त्याच्यानंतर रुमॅटॉलॉजी म्हणून एक जर्नल आहे, नेचर म्हणून एक जर्नल आहे.
बरं. हं, हं.
तर या जर्नल्समधून माहिती घेत राहणं, ज्या जर्नल्सचं वाचन करणं आणि त्यामधून अपडेट राहणं, तर अशा पद्धतीच्या आपण त्याच्यामध्ये अपडेट राहण्यासाठी मार्ग निवडतो.
हं. बरं बरं. अनेक रुग्णांना संधिवाताचा त्रास असतो, त्यांच्या ज्या जुनाट वेदना असतात त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्ही नेमकं काय करता?
आता बेसिकली संधिवात हा एक क्रॉनिक आजार आपण म्हणतो, जो दीर्घकाळ चालणारा आजार आहे.
हो. हं.
तर या आजारासाठी जे काही लागणारे मेडिसिन्स आहेत ते देखील आपल्याला दीर्घकाळ द्यावे लागतात. तर डी मार्ट्स नावाचे जे काही मेडिसिन्सचा एक ग्रुप आहे जो आपल्या संधिवाताला चांगल्या पद्धतीनं कमी करण्यासाठी काम करतो, तर त्या औषधांचा आम्ही वापर या पेशंट्समध्ये करतो. काही पेशंट्समध्ये आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये स्टेरॉइड्स देखील वापरायला लागतात, तर स्टेरॉइड्सचं देखील खूप महत्त्व आहे या संधिवाताच्या आजारांमध्ये. काही पेशंट्समध्ये एनसेड्स म्हणजेच non steroidal anti inflammatory drugs हे जे काही आहेत याचा देखील आपल्याला वापर करावा लागतो. आणि या प्रायमरी मेडिसिन्स जे काही आपण म्हणतो त्या सर्व मेडिसिन्सचा वापर करून आपल्याला अशा पेशंट्समध्ये चांगल्या पद्धतीनं वाताचं प्रमाण कमी करता येऊ शकतं आणि त्यांच्या वेदना आणि ज्या काही त्रास असेल तो पूर्णपणे आपण कमी करू शकतो.
बरं. डॉक्टर, तुमच्याकडे अनेक रुग्ण येत असतील, उपचार सुरू असताना जेव्हा ते प्रतिसाद देत नाहीत, अनेक रुग्ण देत नाहीत, त्या दरम्यान तुम्ही काय करता, ती परिस्थिती कशी हाताळता?
तर याला आम्ही रिफ्रॅक्टरी केसेस असं म्हणतो, म्हणजेच आपल्याला रुटीन मेडिसिन्सना किंवा कन्व्हेन्शनल मेडिसिन्सना जे प्रतिसाद देत नाहीत अशा पेशंट्सना आम्ही रिफ्रॅक्टरी केसेस असं म्हणतो.
बरं. हं. हं.
तर रिफ्रॅक्टरी केसेसमध्ये बऱ्याचदा बायोलॉजिक्स म्हणून नवीन मेडिसिन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, जे आज भारतामध्ये देखील दहा ते पंधरा वर्षापासून उपलब्ध आहेत. आणि बायोलॉजिक्स हे एक हायली कॉन्सन्ट्रेटेड प्रोटीन्स असतात जे खूप चांगल्या पद्धतीनं या उपचारां आजारांवरती आपल्याला नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला मदत करतात.
हं. हं.
तर बायोलॉजिक्स हे खूप चांगले आहेत. ते इंजेक्शनच्या स्वरूपात मेनली आपल्याला अवेलेबल आहेत आणि खूप त्याचा चांगला रिझल्ट मिळतो. तर बायोलॉजिक्सचा वापर आम्ही अशा पेशंट्समध्ये करतो.
हं, हं. अ, तुम्ही या आजारासंदर्भात अनेक माहिती रुग्णांना देत असता. अ, त्यांना शिक्षित करणं, अशा रुग्णांना शिक्षित करणं किती महत्त्वाचं आहे? त्यांचे नातेवाईक तुमच्याकडे येत असतात, अ, त्यांना तुम्ही नेमकं कसं समजव समजवता, काय सांगता?
तर संधिवात जसं मी म्हटलं की हा एक दीर्घकाळ चालणारा आजार आहे.
हं.
तर या आजाराची पूर्ण माहिती पेशंट्सना असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ही औषधं पेशंट्सना बरीच वर्ष घ्यावी लागतात.
हं.
जवळपास वीस वर्ष, पंचवीस वर्ष देखील या औषधांचा पेशंट्सना वापर करावा लागू शकतो. तर अशा वेळेस ऑब्व्हियसली पेशंट्सचे बरेचसेच डाऊट्स असतात. पेशंट्सना या आजाराबद्दलची चा व्यवस्थित माहिती देणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी जेव्हा पहिल्यांदा पेशंट्स आमच्याकडे येतात तेव्हा त्यांना योग्य पद्धतीनं आजाराबद्दलची माहिती देणं, त्यालाच आम्ही काउन्सिलिंग म्हणतो. तर फक्त ट्रीटमेंट मध्ये आपण मेडिसिन्स लिहून दिले आणि ट्रीटमेंट झाली असं होत नाही. तर पेशंट्सला प्रॉपरली त्याची माहिती देणं, काउन्सिलिंग करणं, त्यांच्यासोबतचे जे काही नातेवाईक असतील त्यांच्या प्रश्नांची जे काही डाऊट्स असतील त्याला व्यवस्थित टॅकल करणं, तर अशा पद्धतीने आम्ही पेशंट्सचं आणि त्यांच्या नातेवाईकांचं काउन्सिलिंग करून आजाराची पूर्णपणे माहिती त्यांना देत असतो.
हो, हो. अ, तुमच्याकडे अनेक रुग्ण येत असतील. अ, काहींना गैरसमज सुद्धा असतात संधिवातासंदर्भात. अ, सध्या सोशल मीडियावर सुद्धा अ, त्याबद्दलची आपण बघतो इन्फॉर्मेशन, अ, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
तर संधिवाताबद्दल बरेचसेच गैरसमज डेफिनेटली आहेत.
हं.
त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने आहे तो म्हणजे मेडिसिन्सचा साईड इफेक्ट.
बरं.
तर मी माझ्या पेशंट्सना डेली ओ पी डी बेसिसवरती हेच सांगत असतो की ज्या औषधांना इफेक्ट आहे त्यांना साईड इफेक्ट असू शकतात. साईड इफेक्टशिवाय औषध बनत नाही, पण ते जर योग्य पद्धतीनं डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे जर का घेतलं तर साईड इफेक्ट होण्याची शक्यता ही खूप कमी राहते आणि त्याचा फायदा किंवा त्याचा चांगला इफेक्ट पेशंट्सना डेफिनेटली मिळतो.
हं, हं. हं. हं.
प्लस बऱ्याच पेशंट्सचा एक आणखीन एक गैरसमज असा आहे की संधिवात म्हणजे फक्त स्टेरॉइड वापरले जातात. तर ही देखील एक सर्वात मोठी गैरसमज आहे पेशंट्समध्ये.
हं, हं.
तर स संधिवाताच्या पेशंट्समध्ये स्टेरॉइड वापरले जातात, पण ते खूप कमी कालावधीसाठी वापरले जातात सुरुवातीच्या वेळेमध्ये.
हं.
काही वात असे आहेत की ज्याच्यामध्ये स्टेरॉइडचं प्रमाण हे जास्त दिवसांसाठी वापरलं जातं, बट अदरवाईज स्टेरॉइड हे काही कंटिन्युअसली आपण वापरत नाही.
बरं.
त्यामुळे तो एक त्याच्यामधला महत्त्वाचा विषय. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे पेशंट्समध्ये गैरसमज आहे तो म्हणजे संधिवाताचे मेडिसिन्स किती दिवस चालतात, ते एक दोन महिनेच आपल्याला घ्यावे लागतात का?
हं.
तर जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की त्याची जे काही मेडिसिन्स आहेत ते आपल्याला दीर्घकाळ घेणं गरजेचं असतं, नाहीतर वाताचे आपल्याला दुष्परिणाम म्हणजे वातामुळं आजारामुळे दुष्परिणाम दिसण्याची शक्यताही दाट असते.
हं, हं. बरं, बरं. अ, डॉक्टर, नेमके साईड इफेक्ट्स काय असतात? म्हणजे ते पर्सन टू पर्सन चेंज होतात का? त्याबद्दल थोडं सांगूयात.
हो, नक्कीच. तर काही पेशंट्समध्ये साईड इफेक्ट हे वेगवेगळ्या आजारांचे आपल्याला वेगवेगळ्या औषधांचे आपल्याला माहिती आहेत.
बरं.
तर त्यामध्ये प्रत्येकाला तो साईड इफेक्ट दिसेलच असं नसतं. काही पेशंट्समध्ये ते साईड इफेक्ट्स दिसतात, काही पेशंट्समध्ये दिसत नाहीत आणि त्यामुळं आम्हाला ह्या पेशंट्सला रेग्युलर फॉलोअपमध्ये ठेवणं खूप गरजेचं असतं. तर फॉलोअपमध्ये आम्ही याच गोष्टी बघतो. तर पेशंट्समध्ये लक्षणांमध्ये काही साईड इफेक्ट दिसत नाहीत. प्लस फॉलोअपच्या वेळेस आम्ही पेशंट्सना ब्लड टेस्ट आणि इन्व्हेस्टिगेशन्स करून यायला सांगत असतो, ज्यामधून आपल्याला साईड इफेक्ट होत असतील तर ते लक्षणांच्या पूर्वीच आपण त्याच्यावरती एक निदान करू शकतो की कोणत्या मेडिसिन्समुळं काय साईड इफेक्ट होऊ शकतात आणि त्याप्रमाणे आपल्याला त्या पेशंट्समध्ये त्या त्या मेडिसिन्स चेंज करून किंवा त्या मेडिसिन्स आपण बदलून बंद करून आपण वेगळे मेडिसिन्स यूज करू शकतो.
डॉक्टर, माझा एक महत्त्वाचा प्रश्न, संधिवाताच्या आजारावर आपण आपल्याला जर नियंत्रण ठेवायचं असेल तर जीवनशैलीमध्ये नेमके कोणते बदल केले पाहिजेत?
तर संधिवातामध्ये मेडिसिन्सच्या सोबत नॉन फार्मॅकोलॉजिकल थेरपी म्हणजेच आपण त्याला मेडिसिन्सच्या व्यतिरिक्त ज्या काही गोष्टी आहेत त्याचा देखील डेफिनेटली खूप मोठा सहभाग आहे. त्यामध्ये सर्वात प्रामुख्याने येतं ते म्हणजे वेट मॅनेजमेंट.
हं, हं.
तर वेट जर कंट्रोलमध्ये असेल योग्य पद्धतीनं तर त्याचा खूप फायदा पेशंट्समध्ये होऊ शकतो, फक्त संधिवाताच्या दृष्टीने नाही तर ओव्हरऑल हेल्थच्या दृष्टीने.
हं.
दुसरी गोष्ट, नियमित व्यायाम. जेव्हा वाताच्या तक्रारी कमी होतात आणि सांधे दुखणं, सांध्यांवरची सूज आणि वेदना ह्या कमी होतात, त्यानंतर पेशंट्सनी हळूहळू व्यायाम सुरू करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं त्यांच्या इंटेन्सिटीमध्ये थोडी थोडी वाढ करणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, आहार. आहारामध्ये प्रिडॉमिनंटली व्हेजिटेरियन डाएट असणं खूप गरजेचं आहे. नॉन नॉन व्हेजिटेरियन फूड जे काही आपण म्हणतो तर त्याच्यामुळं बऱ्याचदा इन्फ्लमेशन शरीरातलं वाढतं. इन्फ्लमेशन म्हणजेच आपण साध्या भाषेत सूज म्हणू शकतो आणि ज्यामुळे या संधिवाताचे जे काही लक्षणं आहेत ती वाढण्याची शक शक्यता राहते. त्यामुळं नॉन व्हेजिटेरियन फूड हे खूप मर्यादित खाणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर मेडिटेशन. मेडिटेशनचा देखील खूप मोठा रोल आहे. प्रॉपर स्ट्रेस मॅनेजमेंट खूप महत्त्वाची आहे, कारण वाताच्या जे काही लक्षणं आहेत त्यामध्ये वाताचं प्रमाण वाढण्यासाठी एक प्रामुख्यानं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर आहे तो म्हणजे स्ट्रेस आहे.
हं.
तर प्रॉपर स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये मेडि मेडिटेशनचा खूप मोठा रोल आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे रात्रीची सहा ते आठ तासाची योग्य पद्धतीनं झोप, जी बऱ्याचदा दुर्लक्षित असते.
बरोबर. हं.
बऱ्याचदा डॉक्टर देखील पेशंट्सना विचारत नाहीत की तुमची झोप योग्य पद्धतीनं होते की नाही, पण झोप ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यामुळे झोपेला देखील महत्त्व आहे. झोप, regular exercise, diet, weight management ह्या नॉन फार्मेकोलॉजिकल मेथड्स आहेत ज्यांनी संधिवातावरती योग्य पद्धतीनं किंवा मॅक्सिमम आपण चांगला कंट्रोल करण्यासाठी डेफिनेटली मदत होते.
हं, हं. बरं, तुम्ही नेमकं काय काय केलं पाहिजे याबद्दल सांगितलं आहे. मी पुन्हा एकदा आहाराबद्दल विचारते. म्हणजे काहींचं असं असतं की काही ना काही खाल्लंच जात नाही, त्यांना तेच खायचं असतं. अशा वेळी त्या पेशंटनी नेमकं काय केलं पाहिजे?
आता आहाराबद्दल आपण विचार केला तर आपल्या या इंडियन सोसायटीमध्ये बऱ्याचदा ऑल्टरनेटिव्ह मेडिसिन्सकडेही पेशंट्स जातात. तर ऑल्टरनेटिव्ह मेडिसिन्स जे काही आहेत त्यांचा आहाराशी रिलेटेड बऱ्याचसा ट्रीटमेंटचा भाग म्हणजे त्याच्यावरती अवलंबून आहे.
हं, हं. हं.
तर अशा पेशंट्सना बऱ्याचदा आहाराचं रिस्ट्रिक्शन दिलं जातं. बट ॲलोपॅथीमध्ये बेसिकली आहाराचं असं काही रिस्ट्रिक्शन नाही आहे. त्यामुळं बरेचसेच आमचे पेशंट्स असे देखील आहेत की जे आम्ही न सांगता स्वतःहून ते इतर ठिकाणावरून ऐकून वगैरे बऱ्याचदा आहाराचं रिस्ट्रिक्शन करत असतात.
हं.
काही पदार्थांना खायचं नाही आहे वगैरे ह्या अशा गोष्टी पेशंट्स फॉलो करत असतात. बट असं काही नाही आहे. तर त्यामुळं आहारामध्ये बेसिकली व्हेजिटेरियन डाएटला तुम्ही सर्व काही खाऊ शकता. एखाद्या पेशंटमध्ये होऊ शकतं की एखाद्या पर्टिक्युलर पदार्थ खाल्ल्यानंतर वाताचा त्रास वाढण्याची शक्यता आहे किंवा ॲलर्जी आहे, तर डेफिनेटली अशा वेळेस पेशंट्सनी तो पदार्थ टाळणं आवश्यक आहे.
हो. हं.
अदरवाईज असं जनरलाइज त्याला काही रूल नाही आहे की व्हेजिटेरियन पूर्णपणे म्हणजे नॉन व्हेजिटेरियन पूर्णपणे बंद किंवा व्हेजिटेरियनमध्ये सर्व गोष्टी त्याचं रेस्ट्रिक्शन करणं असं काही जनरलाइज नाही आहे.
हं, हं. बरं बरं. अ, मला एक विचारायचं आहे की संधिवाताच्या रुग्णांमध्ये अ, व्यायाम आणि आहार यांची भूमिका किती महत्त्वाची असते? कारण काहींना असं वाटतं की आम्ही फक्त टॅबलेट घात घेतल्या की आम्ही बरे होऊन जाऊ, तर त्यांना सांगा, तुम्ही काय सांगाल त्या रुग्णांना?
तर मेडिसिन्सचा रोल हा वाताचं प्रमाण कमी करणं आणि त्याच्यामुळं होणारा जो काही सांध्यांमधला डॅमेज आहे त्याला थांबवणं इथंपर्यंतच आहे.
बरं.
पण जी काही पेशंट्सची मोबिलिटी आहे, जी काही फंक्शनॅलिटी आहे किंवा सांध्यांमधली जी काही फ्लेक्सिबिलिटी आहे ही जर मेंटेन ठेवण्या ठेवण्यासाठी जर महत्त्वाची असेल किंवा आणखीन जे काही त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न आहेत ते डेफिनेटली आहार आणि एक्सरसाइजमधून पेशंट्स साध्य करू शकतात.
हं. हं.
त्यामुळं फक्त मेडिसिन्स घेऊन तुम्ही वाताचं प्रमाण कमी करू शकता, सूज, आकडपणा, वेदना ह्या कमी करू शकता. बट आहे या स्थितीमधली प्रोडक्टिव्हिटी किंवा तुमच्या जॉईंट्सची जी काही हेल्थ आहे ती इम्प्रूव्ह करण्यासाठी नक्कीच त्याच्यामध्ये आहार आणि रेग्युलर एक्सरसाइजचा खूप मोठा रोल आहे.
बरं. अ, अनेक तुमच्याकडे संधिवाताचे पेशंट येत असतील, अ, त्यांनी जर प्रॉपर उपचार घेतले नाहीत तर काय परिणाम त्यांच्यावर होऊ शकतात?
तर बऱ्याचदा पेशंट्सना हे माहिती नसतं बेसिकली की संधिवाताची मेडिसिन्स नाही घेतले तर काय होऊ शकतं. तर जसं पेशंट्स हार्टबद्दल खूप केअरफुल असतात, हार्टच्या काही तक्रारी झाल्या तर लगेच कार्डिओलॉजिस्टबरोबर रे रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये राहतात किंवा असेच आणखी न्यूरोलॉजी असेल किंवा बाकी कुठलेही, पण तसं बऱ्याचदा पेशंट्सना हे नाही माहिती की संधिवाताचे जर मेडिसिन्स नाही घेतले तर त्यामुळं तुमचे सांधे खराब होऊ शकतात.
हं. हं.
एकदा सांधे खराब झाले, डॅमेज झाले आतून, तर ते परत आपण मेडिसिन्सच्या ह्याच्यावरती पूर्णपणे रिपेअर करू शकत नाही.
बरं.
काही केसेसमध्ये जेव्हा सांधे खूप जास्त खराब होतात, जसं की गुडघ्यांचे सांधे समजा फॉर एक्झाम्पल, तर त्या केसेसमध्ये पेशंट्सना नी रिप्लेसमेंटला देखील जावं लागू शकतं.
हं.
तर त्यासाठी रेग्युलर जर मेडिसिन्स घेतले नाहीत तर आपले सांधे खराब होऊ शकतात आणि ते आपण रिपेअरच्या बाहेर खराब होऊ शकतात. प्लस काही पेशंट्समध्ये वात हा बऱ्याच काला नंतर आपल्या सांध्यांच्या बाहेर जाऊन बाकीच्या अवयवांवरती देखील त्रास करू शकतो.
हं.
ज्यामध्ये पेशंट्सना ग्रंथींवरती त्याचा त्रास होऊ शकतो, मग कोरडेपणाच्या तक्रारी चालू होऊ शकतात. काही पेशंट्समध्ये त्वचेवरती त्रास होऊ शकतो, त्वचेच्या तक्रारी सुरू होऊ शकतात. काही पेशंट्सना किडनीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो, फुफ्फुसांवरती परिणाम होऊ शकतो. तर अशा वेगवेगळ्या अवयवांवरती परिणाम होऊ शकतो जर वाताचं योग्य पद्धतीनं कंट्रोल राहिलं नाही तर.
बरं, अ, अनेकांना खरं तर समजत नाही की आपल्याला कशा प्रकारच्या समस्या असतात. आता मला संधिवात आहे, अ, हे नेमकं कसं ओळखायचं? काय अशी याची लक्षणं तुम्हाला तुम्ही सांगू शकता?
तर संधिवाताचे जे काही शंभर ते दीडशे प्रकार आहेत त्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के जे काही वात आहेत ते सांधेदुखीपासून सुरुवात होते.
बरं. हं.
तर सांधेदुखी जर एखाद्या पेशंटमध्ये असेल जी की दोन ते तीन आठवड्यापेक्षा जास्त असेल, जे रुटीन आपल्या फॅमिली डॉक्टर असतील, फॅमिली फिजिशियन असतील, त्यांच्या मेडिसिन्सनी किंवा त्यांच्या ट्रीटमेंटनी योग्य पद्धतीनं कंट्रोलमध्ये येत नसेल तर डेफिनेटली मला असं वाटतं की पेशंट्सनी संधिवात तज्ज्ञाची भेट करणं गरजेचं आहे. कारण जितक्या लवकर त्याचं निदान होईल तेवढ्या लवकर आपण पेशंट्सना कमी मेडिसिन्समध्ये चांगल्या पद्धतीने आपण त्यांना ट्रीट करू शकतो आणि त्यांचं लाईफस्टाईल हे चांगल्या पद्धतीनं मेंटेन करण्यासाठी मदत करू शकतो.
तर डॉक्टर, माझा पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. फिजिओथेरपिस्ट असतात, ऑर्थोपेडिक असतात, त्यांच्याशी समन्वय साधून रुग्णांना नेमकं कसं वरता बरं करता येऊ शकतं, कसं तुम्ही कॉर्डिनेट करता त्यांच्यासोबत?
ओके. तर जसं मी मगाशीच म्हटलं की आपण संधिवाताच्या मेडिसिन्सनंतर वाताचं प्रमाण कमी केल्यानंतर बऱ्याचशाच पेशंट्सना आम्ही फिजिओथेरपीचं ॲडवाईस करत असतो.
हं.
तर त्या केसेसमध्ये फिजिओथेरपिस्ट पेशंट्सना योग्य पद्धतीचे एक्सरसाइज देऊन त्यांची जॉईंट्सची मोबिलिटी किंवा जॉईंट्समधली जी काही स्ट्रेंथ आहे ती वाढवण्यासाठी डेफिनेटली चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करू शकतात.
हं.
ऑर्थोपेडिक सर्जनचा रोल तिथं येतो जिथं पेशंट्स बऱ्याच कालावधीनंतर आमच्यापर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या सांध्यांमध्ये बरीचशीच इजा झालेली असते किंवा सांधे आतमधून बऱ्याच प्रमाणात डॅमेज झालेले असतात. तर अशा केसेसमध्ये काही पेशंट्समध्ये आपल्याला नी रिप्लेसमेंट असेल, काही पेशंट्समध्ये हिप रिप्लेसमेंट असेल, तर अशा वेळेस आपल्याला ऑर्थोपेडिक सर्जनची देखील तिथं मदत घेऊन त्या त्या पेशंट्सना त्या सर्जरीजसाठी आपल्याला ॲडवाईस करणं गरजेचं राहतं. अशाच पद्धतीनं काही वात असे आहेत की ज्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त अवयवांना त्रास होऊ शकतो.
हं.
जसं की किडनी असेल, लुपस हा एक आजार आहे ज्याच्यामध्ये किडनीचा देखील त्रास होऊ शकतो. तर अशा पेशंट्सना आम्ही किडनी स्पेशालिस्ट म्हणजे नेफ्रॉलॉजिस्टची देखील कन्सल्ट करायला मार्गदर्शन करत असतो. आणि प्लस लुपससारख्याच आजारामध्ये स्किनचा देखील प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशाच वेळेस स्किनच्या देखील डॉक्टरांचं, म्हणजे ज्या ज्या वाताची लक्षणं ज्याप्रमाणे आहेत तर मूळ औषध जे काही मूळ आजारावरती औषध हे रुमॅटॉलॉजिस्ट देतातच, प्लस त्या त्या स्पेशालिटीसोबत कोऑर्डिनेट करून पेशंट्सना मॅक्सिमम कसा बेनिफिट त्याचा घेता येईल त्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो.
हं, हं, हं. बरं बरं. अ, डॉक्टर, तुमच्याकडे अ, म्हणजे अ, कोणत्या वयोगटातले रुग्ण येतात हे आधी मी विचारते. म्हणजे महिला आणि पुरुषांमध्ये त्यांची किती टक्केवारी असते तुमच्या इथे?
तर वाताचा जर काही एक आपण डेटा बघितला तर याच्यामध्ये साठ ते सत्तर टक्के जे काही वाताचे रोग आहेत ते महिलांमध्ये आपल्याला दिसतात.
हं. हं. बरं.
त्याचं जर प्रमुख कारण आपण म्हटलं तर हॉर्मोन्सचं जे काही बदल होत असतात श महिलांच्या शरीरामध्ये, तर ते एक त्याच्यामध्ये सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर आहे की ज्यामध्ये ज्यामुळं वाताचे जे काही आजार आहेत ते आपल्याला महिलांमध्ये जास्त प्रमाणात मिळतात.
हं.
तर साधारण साठ ते सत्तर टक्के आपण म्हणू शकतो हे आजार महिलांमध्ये मिळतात.
हं.
काही विशिष्ट आजार आहेत ज जसं की अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस, हा जो काही प्रकार आहे हा पुरुषांमध्ये कम्पॅरेटिव्हली थोडा जास्त प्रमाणात आढळतो.
बरं.
म्हणजे टू is to one या रेशोमध्ये, म्हणजे दोन पुरुषांच्या मागे एका महिलेला होण्याची शक्यता राहते.
बरं.
तर हा अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस हा बेसिकली मणक्याचा पाठीचा एक वात आपण म्हणतो, तर हा थोडासा महिला पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो महिलांपेक्षा.
हं. महिला जेव्हा प्रेग्नंट असतात, प्रेग्नन्सीमध्ये त्यांना संधिवाताचा त्रास झाला तर त्यांची काही औषधं वेगळी असतात का? त्याबद्दल थोडं सांगा.
तर प्रेग्नन्सी हा एक खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि ऑब्व्हियसली संधिवाताचा त्रास देखील खूप जास्त अस असू शकतो.
हो. हं.
तर प्रेग्नन्सीमध्ये देखील डेफिनेटली आपल्याकडे मेडिसिन्स आहेत जे थोडेसे कमी इफिकेशियस राहतात, पण ते प्रेग्नन्सी रिलेटेड सेफ असतात, कम्पॅरेटिव्हली सेफ आपण म्हणू शकतो.
हं.
तर आत्तापर्यंत जे काही याबद्दलचे स्टडीज झालेले आहेत त्यामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की हे मेडिसिन्स आपण प्रेग्नन्सीमध्ये देखील वापर करू शकतो.
हं.
त्यामुळं प्रेग्नंट लेडीजना देखील संधिवाताची जर काही लक्षणं दिसली किंवा दीर्घकाळ सांधेदुखी असेल किंवा स्किन रॅश असेल, तर अशा पद्धतीचे देखील काही तक्रारी असतील तर त्या देखील पेशंट्सनी संधिवाताकडनं संधिवात तज्ज्ञाशी भेट केलं तर त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसू शकते.
अ, डॉक्टर, ज्यांना सांधेदुखी आहेत किंवा इतर लक्षणं दिसत आहेत त्यांना तुम्ही नेमका काय सल्ला द्याल?
सांधेदुखीचा जर काही त्रास तुम्हाला दोन ते तीन आठवड्यापेक्षा जास्त दिवसांपासून असेल तर नक्कीच त्याच्यावरती तुम्ही संधिवात तज्ज्ञाची भेट करणं आवश्यक आहे.
हं.
आणखी योग्य पद्धतीनं त्याचं निदान होऊ शकतं. संधिवात नसेल तरीसुद्धा ते तुम्हाला त्या संधिवात तज्ज्ञांकडून डेफिनेटली माहिती मिळू शकते, पण असलाच जर तर त्यासाठी योग्य पद्धतीनं उपचार तुम्हाला डेफिनेटली त्याच्यावरती मिळू शकतात. आपण जर हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन केली ज्यामध्ये योग्य पद्धतीनं आहार आला, योग्य पद्धतीनं तुमचा व्यायाम आला, रात्रीची झोप आली आणि एक मेडिटेशन आणि प्रॉपर स्ट्रेस मॅनेजमेंट, जर ह्या जर गोष्टी सर्व लोकांनी जर फॉलो केल्या तर संधिवात होण्याची जी काही शक्यता आहे ती खूप कमी होण्याची आपण म्हणू शकतो.
हं. बरोबर.
तर ती खूप कमी होऊ शकते आणि एक हेल्दी लाईफस्टाईलमुळे ओव्हरऑल पेशंट्सना एक बेनिफिट मिळू शकतो.
लहान मुलांना सुद्धा संधिवाताचा त्रास होऊ शकतो का? त्यांना ते तुम्ही नेमका काय सांगाल?
तर लहान मुलांमध्ये देखील संधिवात होऊ शकतो.
हं.
तर त्याची जनरली जे काही लक्षणं असतात ती देखील लवकरात लवकर जर आपल्याला लक्षात आली तर त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने निदान आणि उपचार आपण करू शकतो.
हं.
तर जनरली लहान मुलांमध्ये आपण म्हटलं तर वारंवार येणारा ताप जो रुटीन मेडिसिन्सनी कमी होत नाही, दोन आठवडे तीन आठवडे ताप कमीच होत नाही आहे, अशा पेशंट्समध्ये संधिवाताचं एक आपण सस्पिशन करू शकतो.
हं.
दुसरी गोष्ट, बऱ्याचदा पेश लहान मुलं खेळताना इकडे तिकडे पडतात, पडल्यानंतर काही वेळेला लागतं त्यांना की गुडघा सुजला, एखाद्या गुडघ्याला सूज आली तर ती जनरली दोन ते तीन आठवड्यामध्ये कमी होणं गरजेचं आहे. पण त्याच्यापेक्षा जास्त दिवस जर ती सूज राहत असेल किंवा वेदना राहत असतील तर नक्कीच हे संधिवाताचं लक्षण असू शकतं. कारण इंजुरी किंवा ट्रॉमा ही देखील एक संधिवात सुरू होण्यासाठी एक ट्रिगर फॅक्टर आपण म्हणू शकतो. तर तो आपल्याला जनरली लहान मुलांच्या वय संधिवातामध्ये दिसू शकतो.
हं.
तिसरी गोष्ट, बऱ्याचदा पेशंट्सना लहान वयोगटामध्ये कंबरदुखी, पाठदुखी असते, जी कुठल्याही एखाद्या कारणामुळे एक्सप्लेन होऊ शकत नाही. तर अशा पेशंट्सनी देखील संधिवात तज्ञाची भेट करणं गरजेचं आहे, कारण ते देखील एक अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस जो आपण म्हटलो मगाशीच, तर त्याचं एक लक्षण असू शकतं.
हं, हं. बरोबर.
तर असे लहान मुलांमध्ये देखील बरेचसेच आजार आहेत वाताचे, जे आपल्याला वेगवेगळ्या वयोगटात आणि त्या त्याप्रमाणे आपल्याला दिसू शकतात.
बरं बरं. तर आपण बघितलं संधिवात म्हणजे नेमकं काय, संधिवात होऊ नये यासाठी नेमकं काय करावं, याची कारणं काय आहेत, नेमका कोणता आहार घ्यावा, कशी जीवनशैली असावी याबाबत डॉक्टरांनी आपल्याला खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि आपल्या प्रेक्षकांना छान असं मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे आभार.
Thank you.
तर हेल्थ टॉक या विशेष कार्यक्रमात वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news.